नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे म्हणजे पहा या ठिकाणी काय झालेलं आहे, आपलं जे काही दोन हजार चौदा मध्ये जे काही पेपर झाला होता नोंदणी आणि मुद्रांक विभागाचा, कधी नोंदणी आणि मुद्रांक विभाग पुणे याचा जो काही दोन हजार चौदा मध्ये जो काही पेपर झाला होता शिपाई गट ड लेखी परीक्षेसाठी, त्याचे आपण काही पी वाय क्यू पाहणार आहोत. अतिशय I am P आपल्या या ठिकाणी असणार आहे आणि आपल्या या चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा, याची जर तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्रामची जी काही लिंक आहे बघा ती टाकलेली, टेलिग्राम ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा, त्या ठिकाणी जी तुम्हाला पीडीएफ अवेलेबल करून दिली जाईल. आणि हा व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर आपल्या व्हिडिओला चालू करूयात आपण. आणि हा जो काही पेपर आहे मित्रांनो हा दोन हजार चौदा मध्ये झालेला पेपर आहे. तर आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे पहा, आणि या ठिकाणी पहा अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला पेपरला पाहायला भेटणार आहे. जे काय I B P S आहे बघा, जे मागचे प्रश्न झाले आहेत त्याच रिलेटेड आपल्याला प्रश्न या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. तर पाण्याचा उत्कलांक टिंबटिंब डिग्री सेल्सिअस इतका आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे पाणी किती उकळतं बघा, कोणत्या डिग्री सेल्सिअसला उकळतं. तर ऑप्शन क्रमांक डी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर राहील पहा, शंभर डिग्री सेल्सिअसला पाणी या ठिकाणी उकळतं. पुढचा प्रश्न आहे पहा, आपल्या देशाचा कारभार संविधानाप्रमाणे सव्वीस जानेवारी टिंबटिंब पासून सुरू झाला होता. तर याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सुनामी म्हणजे काय? काय प्रश्न विचारला या ठिकाणी, सुनामी म्हणजे काय? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा, पाण्याची महाकाय लाट म्हणजे ज्याला काय म्हणतात, सुनामी असं म्हणतात. अलिबाग शहर हे कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? अलिबाग हे जे काही शहर आहे हे कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे? तर मित्रांनो सिंधुदुर्ग, ऑप्शन क्रमांक डी. पक्षी कोणत्या ऋतूमध्ये आनंदी असतात असं म्हटलं जातं? तर पक्षाला कोणत्या ऋतूमध्ये सगळ्यात जास्त आनंद होतो? तर ऑप्शन क्रमांक डी आपल्या या ठिकाणी उत्तर असेल. विजेच्या दिव्याची गरज कमीत कमी लागेल अशा घरांना कोणतं घर म्हणतात? विजेच्या दिव्याची गरज कमीत कमी लागेल अशा घरांना कोणतं घर असं म्हटलं जातं? तर ऑप्शन क्रमांक सी पर्यावरण स्नेही घर असं त्याला म्हटलं जातं. पारशी लोकांचं नऊ वर्ष म्हणजे टिंबटिंब हा सण असतो. तर पारशी लोकांचं नवीन वर्ष त्यांच्या सणाला चालू होतं म्हणजे पतेती. लक्षात ठेवा मित्रांनो, पतेती हा सण कोणाचा आहे? पारसी लोकांचा आहे पतेती. समजलं? माळशेज घाट हा कोणत्या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो? तर माळशेज घाट हा ऑप्शन क्रमांक सी मुराबाड. लक्षात ठेवायचं मित्रांनो, मुराबाड. पृथ्वीवर ऋतू का निर्माण होतात? आपल्या पृथ्वीवरती ऋतू का निर्माण होतात? तर पृथ्वीच्या कललेल्या आसनामुळे. लक्षात ठेवायचं, जो काही पृथ्वीचा कललेला आसन आहे त्यामुळे होतं पहा.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येला तीन पाच सात या सर्वांनी निशेष भाग जातो? तर मित्रांनो पहा या ठिकाणी तीनला तर एकशे वीस ने जातो पहा, परंतु या ठिकाणी सात ने जात नाही. जर या ठिकाणी जर पाहिलं तर बी एकशे पाच ला मित्रांनो तीन ने पण भाग जातो, भागून पहा पाच ने पण जातो आणि सात ने पण जातो. तुम्ही म्हणता सात ने का जातो, तर पहा एकशे पाच भागाकारामध्ये सात, बघा सात एक सात, दहातून सात गेले किती राहिले, तीन राहिले, वरून घेतला या ठिकाणी पाच, मग साता पाच या ठिकाणी पस्तीस, मग या ठिकाणी बघा सात ने सुद्धा या ठिकाणी भाग गेला, म्हणून ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी जे काही आपलं चंद्रयान दोन याचं प्रक्षेपण करण्यात आलं होतं? आपल्याला या ठिकाणी वर्ष विचारलेलं आहे की कोणत्या वर्षी चंद्रयान दोनचं या ठिकाणी प्रक्षेपण करण्यात आलं होतं. याचं बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक बी दोन हजार एकोणीस मध्ये जे काही आपलं चंद्रयान दोन आहे पहा ते करण्यात आलं होतं. जून दोन हजार तेवीस पर्यंतच्या माहितीनुसार माननीय केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री कोण आहे? तर आपल्याला विचारलंय दोन हजार तेवीसच्या माहितीनुसार. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक सी स्मृती जुबीन इराणी याचं करेक्ट आन्सर आहे पहा. खालीलपैकी कोणत्या खेळाडूला दोन हजार बावीस मध्ये राज्यसभेमध्ये खासदार म्हणून नामनिर्देशित करण्यात आलं? तर कोणता खेळाडू तो ऑप्शन्स क्रमांक डी. लक्षात ठेवा मित्रांनो सचिन तेंडुलकर याचं बरोबर उत्तर आहे पहा. जून दोन हजार तेवीस पर्यंतच्या माहितीनुसार केंद्रीय पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा ई भूपेंद्र यादव याचं करेक्ट आन्सर आहे पहा. लक्षात ठेवा भूपेंद्र यादव. नेक्स्ट पहा पाचवा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेमधील खालीलपैकी कोणता अनुच्छेद सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयाचं किंवा आदेशांचं पुनरावलोकन करण्याशी संबंधित आहे? तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक डी अनुच्छेद एकशे सदोतीस आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे सर्वात जास्त साठे आहेत? तर महाराष्ट्रामधील कोणत्या ठिकाणी बॉक्साईट मित्रांनो कोल्हापूर. बॉक्साईट पासून पहा ॲल्युमिनियम बनवलं जातं पहा, काय बनवलं जातं? ॲल्युमिनियम बनवलं जातं. यापैकी कोणता पक्षी पुढे मागे सरळ वर आणि खाली या दोन्ही दिशेने उडू शकतो? तो कोणता पक्षी आहे? तर ऑप्शन क्रमांक सी पहा गुणगुणा हमिंगबर्ड हा कोणत्याही दिशेने उडू शकतो पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वेस्ट बिगार आणि रीत पद्धत कोणत्या भारतीय राज्यामधील सामाजिक आव्हाने होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक डी आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे हिमाचल प्रदेश आपलं या ठिकाणी उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रथंत्र प्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिक बाळ गंगाधर टिळक यांना जग कोणत्या प्रसिद्ध उपाधीने ओळखत होतं? तर जे काही स्वातंत्र्य सैनिक होते बाळ गंगाधर टिळक यांना जग हे कोणत्या प्रसिद्ध उपाधीने ओळखत होते? तर त्यांना बघा ऑप्शन क्रमांक ए लोकमान्य, आपल्या सगळ्यांना माहिती बघा लोकमान्य म्हणून ओळखायचे. मुंबईमधील जवाहरलाल नेहरू बंदर यापैकी कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर मुंबईमधील जवाहरलाल नेहरू हे जे काय बंदर मित्रांनो याला न्हावाशेवा म्हणून ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर आहे. पहा, सामाजिक क्षेत्रामधील सामाजिक क्षेत्रामधील एन एस पीचं पूर्ण रूप काय आहे? सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही एन एस पी आहे याचं लॉंग फॉर्म या ठिकाणी विचारलेलं आहे. तर national social assistance programme, national social assistance programme हा एन एस पीचा काय पहा लॉंग फॉर्म आहे. लक्षात ठेवायचं आहे, लॉंग फॉर्म या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला अशीच या ठिकाणी महत्त्वाची अपडेट्स या ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आहे आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे. पहा, लवकरात लवकर लाईक करून घ्या. या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त शंभर लाईक ठेवलं आहे, शंभर लाईकपेक्षा जास्तच लाईक भेटणार आहेत. पहा, पुढचा प्रश्न आहे, भूगोलामध्ये स्लिट या शब्दाचा सर्वात जवळचा अर्थ काय आहे? भूगोलामध्ये स्लिट या शब्दाचा सर्वात जवळचा अर्थ काय आहे? याचा करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, काहीशा हिमवृष्टीसह पाऊस याचं बरोबर उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, काहीशा हिमवृष्टीसह पाऊस. यापैकी डेमोग्राफिक्स या शब्दाची सर्वात योग्य व्याख्या कोणती आहे? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, लोकसंख्येचा अभ्यास याचं बरोबर उत्तर आहे. आपल्या निवृत्तीनंतर राज्यसभा सदस्य बनलेले सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण ठरले? याचं बरोबर उत्तर पहा ऑप्शन क्रमांक ई रंजन गोगोई याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, खालीलपैकी कोणतं जीवनसत्व टेकोफेरॉल म्हणून ओळखलं जातं? अतिशय I am P प्रश्न आहे, टेकोफेरॉल. याचं बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी ई जीवनसत्व. ई जीवनसत्वाला या ठिकाणी काय म्हणतात? टेकोफेरॉल म्हणून ओळखलं जातं. खालीलपैकी तमिळनाडूचा राज्य खेळ कोणता आहे? आपल्याला विचारलंय तमिळनाडूचा राज्य खेळ. तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कबड्डी हा कोणाचा आहे बघा तमिळनाडूचा राज्य खेळ आहे. खालीलपैकी कोणता भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे? सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा काय पहा भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. नेक्स्ट आहे पहा, आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत अधिकारांचं निलंबन केले जातं, ते भारतीय राज्यघटनेचं जे काही तत्व आहे हे कोणत्या देशाकडून आपण स्वीकारलेलं आहे? तर मित्रांनो हे जर्मनीकडून आपण स्वीकारलेले. कोणत्या देशाकडून? जर्मनीकडून आपण हे स्वीकारलेलं आहे. अन्न पदार्थांना आणखी शिजवण्यासाठी अनेकदा आधी उकळतात आणि पाण्यात किंवा तेलासारख्या गरम द्रवामध्ये थोडेसे बुडवले जातात. अन्नपदार्थ बनवण्याच्या या तंत्राला काय नाव आहे? या प्रकारचं जे काही तंत्रज्ञान आहे मित्रांनो याला ब्लिचिंग असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक एक ब्लिचिंग. भारतामधील झोरोस्ट्रियन समुदाय सर्वसामान्य नाव काय आहे पहा. भारतातील झोरोस्ट्रियन समुदायाचं सर्वसामान्य नाव काय आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा पारशी याचं नाव आहे पहा. लक्षात ठेवायचं आपला पारशी असं नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणता? मेळघाट व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्याला मेळघाट प्रकल्प पाहावयास मिळतो. भारतीय राज्यघटनेमध्ये संसदीय प्रणाली खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेण्यात आली आहे? तर जी काही संसदीय प्रणाली मित्रांनो ही आपण ब्रिटनच्या राज्यघटनेमधून घेण्यात आलेली पहा. लक्षात ठेवा, ब्रिटनच्या राज्यघटनेमधून घेण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, बॉम्बे उच्च न्यायालय मुंबई खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय म्हणून कार्य करतं? कोणतं? बॉम्बे उच्च न्यायालय मुंबई खालीलपैकी कोणत्या राज्याचं उच्च न्यायालय म्हणून कार्य करतं? याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक बी. लक्षात ठेवायचे गोवा राज्य. लक्षात ठेवायचे गोवा. त्याच्यानंतर मित्रांनो पेरियार, काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, पेरियार, पंपा आणि भारतपुडा या नदी प्रणाली भारतामधील कोणत्या राज्यातील आहेत? या नदी प्रणाली कोणत्या राज्यातील आहेत? याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक डी. लक्षात ठेवा मित्रांनो केरळ. देशात क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यापीठाला युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून दरवर्षी देण्यात येणाऱ्या चषकाला कोणत्या नेत्याचं नाव देण्यात आलेलं आहे? तर मित्रांनो मौलाना अबुल कलाम आझाद. मौलाना अबुल कलाम आझाद याचं करेक्ट आन्सर आहे. पुढे मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहणार आहोत, अतिशय I am P असणारे. आणि मित्रांनो तुम्हाला T C S I B P S I B P S पॅटर्ननुसार नोंदणी आणि जे काही मुद्रांक विभाग याचे जर नोट्स हवे असतील तर नोट्स तुम्हाला फक्त या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपयाला अवेलेबल केलेले आहेत. पहा एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला काय करायचे आहेत या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि ह्या नोट्स तुम्हाला लगेच मिळून जातील. पहा कारण की आपल्याला जास्तीत जास्त व्हिडिओ घ्यायचे या ठिकाणी संभव होणार नाही आणि नोट्समध्ये बघा तुम्ही एकदा रिव्हिजन मारली तर तुमच्या डोक्यामध्ये लगेच ते घुसून जाईल. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत बघा, कारण की या ठिकाणी दिवसभर कमी आहेत आपल्याकडे, कारण की आपण या ठिकाणी भरपूर फॉर्म फी सुद्धा भरलेली, वरून आपल्याला या ठिकाणी परत परत जागा सुटत नसतात पहा या खात्यामध्ये. त्यामुळे आपल्याला योग्य डायरेक्शनने अभ्यास करायचा असेल तर लवकरात लवकर बघा एकशे एकोणपन्नास रुपयाचे पीडीएफ तुम्हाला घ्यायचे आहेत. या नंबरला तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे आणि लगेच आपल्याला पीडीएफ बघा व्हॉट्सअपला मिळून जातील, नोट्स मिळून जातील. पहा या ठिकाणी तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय आपण अभ्यास करून त्या नोट्स बनवलेले आहेत. पहा लवकरात लवकर आपल्याला घ्यायचे आहेत. चला पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे. पहा.
वात या शब्दाचा अर्थ काय आहे? काय प्रश्न आहे? वात. तर मित्रांनो वात या शब्दाचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक एक वारा. लक्षात ठेवा वारा. टिंबटिंब साली मुंबई येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं होतं, ज्याचे अध्यक्ष स्वातंत्र्यवीर सावरकर होते. तर कोणत्या साली ते भरलं होतं या ठिकाणी जर विचारलं याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे अडोतीस आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. पहा कधी? एकोणीसशे अडोतीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंच आरती. बघा पंचारती या शब्दामध्ये कोणता समास आहे? या ठिकाणी काय विचारलंय? पंचारती. तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे पहा या ठिकाणी द्विगु समास आहे. कोणता समास आहे पहा या ठिकाणी द्विगु समास आपल्याला पाहावयास मिळतो. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय या गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय यामध्ये गटात न बसणारा शब्द कोणता आहे? तर ऑप्शन्स क्रमांक बी विनोद. मित्रांनो लक्षात ठेवा विनोद या ठिकाणी बसत नाही. प्रमाण लेखनानुसार कोणता शब्द बरोबर लिहिलेला आहे? म्हणजे आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. कसा? शुद्ध शब्द. यामध्ये शुद्ध शब्द कोणता आहे ओळखायचा आहे पटकन आपल्याला. चला यामध्ये मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी हा जो काही शुद्ध शब्द आहे हा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आप्पाचे पत्र या लेखाचे लेखक कोण आहेत? आप्पाचे पत्र या लेखाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी अरविंद प्रताप याचं बरोबर उत्तर आहे. पहा लक्षात ठेवायचं आहे अरविंद प्रताप. आकाशी झेप घेरे या कवितेचे कवी श्री जगदीश खेबुडकर यांचा जन्म कोणत्या साली झाला होता? काय प्रश्न आहे, कोणत्या साली झाला होता? एकोणीसशे बत्तीस या साली बघा यांचा या ठिकाणी जन्म झाला होता. सारी खोटी नसतात नाणी या कवितेमधील या शब्दाचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. म्हणजे सारी खोटी नसतात नाणी म्हणजे सगळेच माणसं खोटे असतात का नसतात, म्हणून या ठिकाणी योग्य म्हण कोणती होईल? ऑप्शन क्रमांक बी. बघा सगळे लोक या ठिकाणी फसवे नसतात हे आता बरोबर उत्तर आहे. गाळ्याला जागा भरायची आहेत पहा, सावळा ग रत्नमंचकी झोपतो. आता या ठिकाणी कोणता शब्द येईल? तर मित्रांनो या ठिकाणी पहा ऑप्शन क्रमांक सी पहा सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो. प्रश्न क्रमांक दहा काय पहा आपला, संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? संकुचित याचा शब्द आहे बघा याचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यापक असं होईल. पुढचा प्रश्न आहे बघा, सुख लोलुप झाली काया म्हणजे काय प्रश्न आहे? सुख लोलुप झाली काया म्हणजे. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सुख ओग सुख उपभोगण्याची सवय लागते. लक्षात ठेवायचा अर्थ आहे पहा. शब्दाच्या अर्थाचे किंवा शब्दाच्या मुलाचे ज्ञान म्हणजे काय? याचं करेक्ट आन्सर काय होईल मित्रांनो? शब्दाच्या अर्थाचे याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ई, ऑप्शन क्रमांक ई व्युत्पत्ती याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, टिंबटिंब सोडू नये कदाकाळी, गाळलेली जागा आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. याचं करेक्ट आन्सर आहे पहा, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पुण्यमार्ग या ठिकाणी सोडू नये शब्द येईल पहा, पुण्यमार्ग सोडू नये. ऑप्शन क्रमांक डी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. पुढचा प्रश्न मित्रांनो, खोद आणखी थोडेसे या कवितेचे कवयित्री कोण आहे? खोद आणखी थोडेसे, तर मित्रांनो या कवितेचे कवयित्री आहेत ऑप्शन्स क्रमांक ए आसावरी काकडे. नेक्स्ट बघा, अडेल तट्टू या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ आपल्याला विचारलेला आहे. तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे अडेल तट्टू म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक अनेक बाबींमध्ये प्रावीण्य असणाऱ्याला म्हणतो आपण अडेल तट्टू. सर्व विश्वची व्हावे सुखी हे महाराष्ट्रातील कोणत्या संतांनी लिहिलं आहे? सर्व विश्वची व्हावे सुखी. मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी संत ज्ञानेश्वर याचं बरोबर उत्तर आहे. पहा, श्याम सुंदर या शब्दामध्ये कोणता समास आहे? काय प्रश्न आहे, श्याम सुंदर या शब्दामध्ये समास कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी मित्रांनो कर्मधारय समास आपल्याला पाहायला भेटतो. कोणता? कर्मधारय. नेक्स्ट आहे पहा, ऐट रुबाब डौल चैन गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. ऐट रुबाब डौल चैन, ऐट रुबाब डौल चैन. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं याचं ऑप्शन क्रमांक बी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. पहा, चैन, डौल रुबाब ऐट हे काय आहेत बघा या ठिकाणी सारखे आहेत, परंतु चैन वेगळा शब्द आहे. नेक्स्ट आहे पहा, गाजर पारखी असणे म्हणजे काय? गाजर पारखी असणं म्हणजे काय? तर मित्रांनो कसलीच पारख नसणाऱ्याला आपण काय म्हणतो पहा, गाजर पारखी असं म्हणतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, मेनफिस्टो, काय प्रश्न आहे बघा, मॅनिफेस्टो या इंग्रजी शब्दाला मराठी शब्द कोणता आहे? मॅनिफेस्टो. मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जाहीरनामा असं म्हणतात त्याला. काय म्हणतात? जाहीरनामा. खोद आणखी थोडेसे कवितेचे पुढील वाक्य आपल्याला ओळखायला लावलंय, तर कवितेचं पुढील वाक्य काय होईल मित्रांनो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ई खाली असतेच पाणी ही यात बरोबर उत्तर आहे. कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे? कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक डी कोट्यधीश. बघा कोट्यधीश हा जो काही शब्द या ठिकाणी हा अचूक शब्द आहे पहा, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक डी मधला. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर मित्रांनो, टिंबटिंब साली मराठी उत्पत्ती कोशाचे पहिलं प्रकाशन झालं. काय प्रश्न आहे? कोणत्या साली या ठिकाणी मराठी व्युत्पत्ती कोशाचं पहिलं प्रकाशन झालं? तर याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी. लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे शेहेचाळीस याचं बरोबर उत्तर आहे पहा. सहलीला जाताना पुरेसं अंथरूण पांघरून सोबत घ्यावे या वाक्यामध्ये कोणता समास आहे? यामध्ये मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी समाहार द्वंद्व समास आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. पुढचा प्रश्न आहे बघा, कुरम. काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी Q U O R U M. बघा कुरम या इंग्रजी शब्दाला मराठी प्रतिशब्द कोणता होईल? कुरोम. तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी गणसंख्येचं करेक्ट आन्सर आहे पहा. लक्षात ठेवा गणसंख्या.